राम राम शेतकरी मित्रांनो, बातमी आहे कांद्याला हमीभाव द्या. तर मित्रांनो, काय नेमकी बातमी आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. कांद्याला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव द्यावा, तसेच यापूर्वी विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल एक हजार पाचशे रुपये अनुदान तात्काळ जाहीर करावे, या प्रमुख मागण्यांसाठी नाशिक जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास तेवीस फेब्रुवारीपासून कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. जिल्ह्यासह चांदवड तालुक्यात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन झाले असून बाजारात दर कोसळल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. कांद्याला किमान तीन हजार रुपये हमीभाव जाहीर करावा, यापूर्वी विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल एक हजार पाचशे रुपये अनुदान द्यावे, बाजार समित्यामध्ये खरेदीची गती वाढवावी, कांदा निर्यातीवरील निर्बंध शिथिल करावेत, हमीभावात खरेदीची मर्यादा वाढवून सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यावा अशा मागण्या आहेत. निवेदनावर डॉक्टर सयाजीराव नारायणराव गायकवाड, डॉक्टर आत्माराम पोपटराव कुंभारडे, संजय दगुजी जाधव, संपतराव भाऊसाहेब वकटे, डॉक्टर शामराव माधवराव जाधव, भीमराव कोंडाजी जेजुरे, विजय पुंजाराम जाधव, समाधान कारभारी जामदर, अनवर रमजान पठाण, दशरथ संतू ठाकरे, निलेश अर्जुन ढगे, शांताराम कोंडाजी गांगुर्डे, अनिल शहाजी बोकनळ, दत्तात्रय शंकरराव वाघचौरे, साहेबराव भावराव चव्हाण, साहेबराव पहान, विजय मुरलीधर कुंभारडे, रेवण ठाकरे, वाल्मिकराव वानखेडे, सुभाष जाधव आदीची नावे आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही शेतकरी संघटनांनी दिला आहे. या निवेदनावर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे स्वाक्षऱ्या असून प्रत जिल्हाधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक चांदवड पोलीस स्टेशन यांना देण्यात आलेले आहे. यावेळी बाजारभाव नसल्याने शेतकरी कर्जबाजारी होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, सध्या जो कांद्याला भाव मिळत आहे तो अतिशय कमी आहे आणि शासनाने कांद्याला हमीभाव तर दिलाच पाहिजे आणि विक्री झालेल्या कांद्यालाही अनुदान दिलं पाहिजे अशी परिस्थिती सध्याची बाजार मार्केटची आहे आणि शेतकऱ्यांनी रास्त मागणी अशीही केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.